ओ my God, 25 लाखाची लॉटरी लागली मला मित्रांनो. Yes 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 yes. तुम्हाला पण पाहिजेत 25 लाख रुपये? 25 लाखाची लॉटरी तुम्हाला जर लावायची असेल तर तुम्हाला कोणकोणत्या गोष्टी कराव्या लागतील आणि मी कोणकोणत्या गोष्टी केल्यात हे सर्व तुम्हाला डिटेलपणे मी सांगेन. बस हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा मित्रांनो. तुम्ही ही संधी गमावू नका, संधीचं सोनं करा मित्रांनो, सोनं करा. पण त्याच्या अगोदर मला कशी लॉटरी लागली बघा, प्रूफ बघा.
नमस्कार सर। सर मैं KBC से बात कर रहा हूँ, कस्टमर ऑफिसर राजेश शर्मा मुंबई से। सर आपके लिए इंफॉर्मेशन good news जानकारी है। सर आप जो अपने मोबाइल के अंदर सिम चला रहे हो, जिस नंबर का आपके पास व्हाट्सअप चल रहा है, सर हमारी कंपनी की तरफ से आपके इसी व्हाट्सअप नंबर पे 25 लाख रुपए की सर आपकी लॉटरी निकली है। सर आपको और आपकी फैमिली को KBC से कांग्रेचुलेशन बधाई पेश करते हैं। सर मैं आपको बता दूं कि आपके इस नंबर पे लॉटरी कहां से और कैसे लगी है। हमारी कंपनी की तरफ से 5000 नंबरों का पार्टिसिपेट किया गया था, जिसमें एयरटेल, वोडाफोन, आइडिया, BSNL और जियो कंपनी। 5000 नंबरों में से कंपनी ने आपका नंबर चुना है, जिस नंबर का आप व्हाट्सअप चला रहे हो। आपके इसी नंबर पे 25 लाख रुपए की लॉटरी है। सर मैं आपको बता दूं ये लॉटरी आपको कहां से और कैसे रिसीव होगी। सर मैंने आपकी व्हाट्सएप पे लॉटरी की कुछ डिटेल्स वगैरह भेजी है। डिटेल्स के अंदर एक मैनेजर का नंबर है। सर आपने उस नंबर को अपने मोबाइल के अंदर सेव करना है। सेव करने के बाद आपने उस नंबर पे व्हाट्सएप कॉल करनी है। अगर आप उस नंबर पे नॉर्मल सिम कॉल करोगे तो सर आपकी सिम कॉल नहीं होगी, आपकी उस नंबर पे फाइनली व्हाट्सएप कॉल होगी। जैसे आप मैनेजर को व्हाट्सअप कॉल करोगे तो मैनेजर आपसे आपकी लॉटरी का नंबर पूछेंगे। तो सर इस चेक लेटर के अंदर आपका लॉटरी का नंबर भी दिया हुआ है, आपने उनको अपना लॉटरी नंबर बताना है। बाकी की जो भी डिटेल्स इन्फॉर्मेशन है आपको वहीं से दी जाएगी। Thank you for calling sir. आप इनसे बात कीजिए, बाकी की जो भी जानकारी आपको वहीं से मिलेगी। Thank you sir.
बघितलं ना, आता तरी झाला विश्वास. 25 लाखाची लॉटरी खायचं काम नाही मित्रांनो, खायचं काम नाही. मी तर लखपती झालो, लखपती झालो. पण मित्रांनो एकदा तुम्ही मोठा श्वास घ्या ना, मोठा श्वास घेतला, ओके. आता तुम्हाला एक मी सांगतो bad news मित्रांनो, हा सगळा लुटण्याचा धंदा आहे, लुटण्याचा. तुम्हाला लुटलं जाईल, तुम्हाला सुद्धा असा मेसेज येईल. हा सगळा फ्रॉड आहे मित्रांनो. तुम्हाला असा मेसेज येईल, त्याच्यामध्ये सांगितलं जाईल की तुमचा व्हॉट्सॲप नंबर लकी ड्रॉ झालाय आणि तुम्हाला 25 लाखाची लॉटरी लागली. हा मेसेज आल्यानंतर तुम्ही तर खूप खुश होऊन जासाल की माझा नंबर लकी ड्रॉ झाला, मला 25 लाखाची लॉटरी लागली. त्याच्यामध्ये तुम्हाला एक नंबर दिला जाईल त्यांच्या मॅनेजरचा आणि त्याच्यामध्ये सांगितलं जाईल की तुम्ही या मॅनेजरशी कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला जर 25 लाखाची लॉटरी पाहिजेत असेल तर. आणि जेव्हा तुम्ही त्या मॅनेजरला कॉल कराल तेव्हा तो मॅनेजर तुम्हाला सांगेल की तुम्हाला जर 25 लाख रुपये पाहिजेत असतील किंवा तुम्हाला ही लॉटरी पाहिजेत असेल तर तुम्हाला पासबुकचा फोटो, आधार कार्डचा फोटो आणि तुम्हाला मोबाईल नंबर द्यावा लागेल. आणि जेव्हा तुम्ही ह्या सर्व गोष्टी द्याल त्याच्यानंतर तुमच्या मोबाईल नंबरवर एक OTP येईल आणि हा जर OTP तुम्ही त्यांना दिला किंवा त्यांना शेअर केला त्याच्यानंतर तुमच्या अकाउंटमधला सर्व पैसा गायब. त्याच्यामुळे मित्रांनो तुम्ही सावधान राहा, be alert. ओके. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर सर्वांनी एक एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर आताच सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या सर्व मित्रांना शेअर नक्की करा, कारण तुमच्या एका शेअरमुळे तुमच्या मित्राचे पैसे वाचू शकतात. त्याच्यामुळे मित्रांनो हा व्हिडिओ तुम्ही शेअर नक्की करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा की हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. Thank you. खतम.